सतत सकारात्मक आणि आनंदी राहण्यासाठी ह्या काही टिप्स. नंबर एक, दुसऱ्याच्या परिस्थितीची तुलना तुमच्या परिस्थितीशी करू नका. देवाने जे काही दिले आहे त्यात सुखी आणि समाधानी राहा. नंबर दोन, स्वतःला सतत कामामध्ये गुंतवून ठेवा. रिकामं मन सैतानाचं घर असतं. कामात असल्यावर वाईट विचार तुमच्या मनात देखील येणार नाहीत. नंबर तीन, रिकाम्या वेळेत आवडीचे संगीत ऐका, आवडीचे पुस्तक वाचा, आवडीचे गाणे गुणगुणा, आवडीच्या लोकांसोबत गप्पा मारा. नंबर चार, भूतकाळाचा विचार करू नका. भूतकाळात घडलेल्या दुःखद घटनांचा विचार करून पुन्हा दुःखी होऊ नका. नंबर पाच, स्वतःला कमी लेखू नका. स्वतःवर प्रेम करा. तुमचे कौतुक तुम्हीच करा. नंबर सहा, भविष्यकाळाची चिंता करू नका. पुढील पाच मिनिटांनी काय होणार हे कोणीही सांगू शकणार नाही. त्यामुळे भविष्यकाळाचा विचार न करता वर्तमान काळात जगा आणि पुरेपूर आनंद घ्या. नंबर सात, चूक झाली असेल तर आधी स्वतःला माफ करा व त्यासोबतच समोरच्याला देखील माफ करा. नंबर आठ, दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हा. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी झाल्याने आनंद मिळतो आणि आपण आनंदी असणे आपल्या शरीरासाठी आणि मानसिकतेसाठी चांगलेच असते. नंबर नऊ, आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींविषयी सतत सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. दुसऱ्यांविषयी सकारात्मक विचार केला की तुमच्या मनातले निगेटिव्ह विचार आपोआप दूर होतील. नंबर दहा, दुसऱ्यांना मदत करतेवेळी निस्वार्थ भावनेने करा. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका. नंबर अकरा, तुमच्याकडून चूक झालीच तर लगेच स्वतःची चूक मान्य करा. नंबर बारा, दुसऱ्याच्या पेलता न येणाऱ्या जबाबदाऱ्या घेऊ नका. नंबर तेरा, कितीही टेन्शन असलं तरी हेही दिवस जातील असे मनाशी बोला. नंबर चौदा, काम पुढे ढकलण्याची सवय बंद करा. नंबर पंधरा, विनाकारण नशिबाला दोष देत बसू नका. नंबर सोळा, वर्तमानात जगा आणि ह्या जीवनाचा पुरेपूर आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.